श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. 30 मार्च म्हणजेच रविवारी आहे गुढीपाडवा. तर सर्वांना नवीन मराठी वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उभारू विजयाची आनंदाची गुढीदारी, जीवनात यावो रंगत न्यारी. आपण मराठी नवीन वर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होती तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची तिथी 29 मार्चला दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनंतर सुरू होते आणि 30 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटांनी संपत आहे. तर उदय तिथीनुसार गुढीपाडवा हा 30 मार्चला म्हणजे रविवारी साजरा होणार. गुढीपाडव्या दिवशी आपण श्रीहरी आणि माता विष्णूची पूजाही करत असतो. गुढीपाडव्याच्या सणाला निश्चितच धार्मिक महत्त्व आहे. या सणाला जीवनातील सुख समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. गुढी ही विजयाची उभा केली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा मानला जातो. तर या दिवशी, या शुभ दिवशी आपल्याला काही उपाय केल्यानं जीवनात सुख समृद्धी येते आणि नवीन वर्ष आनंदाचे जाते. म्हणूनच आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी काही उपाय करायचे आहेत. तर त्या अगोदर व्हिडिओ पूर्ण ऐका, स्किप करू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे, नवीन कपडे परिधान करायचे आहेत. त्या दिवशी आपलं पूर्ण घर दार स्वच्छ करायचं आहे, देवघर स्वच्छ करायचं आहे. मुख्य दरवाजावरती आंब्याचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण बांधायचं आहे. दारामध्ये रांगोळी काढायची, उंबरठ्याला हळदी लेपन करायचं आहे, उंबरठ्याला धूप अगरबत्ती ओवाळायची आहे. जेवढा तुम्ही उंबरठा सजवचाल तेवढा लक्ष्मी माता प्रसन्न होऊन घरामध्ये प्रवेश करते. तर दारामध्ये गुढी उभारायची आणि संपूर्ण कुटुंबासमवेत पूजा करायची आहे. तर त्या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही जे पण उपाय करतात ते विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणून आपल्याला त्या दिवशी काही उपाय करायचे आहेत जेणेकरून की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, घरावर येणाऱ्या संकटांपासून बचाव व्हावा, तसंच संकटांना सामोरं जाण्याची आपल्याला शक्ती मिळावी म्हणून आपल्याला काही उपाय करायचे आहेत. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होत आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होत आहे. या योगाचा योग संध्याकाळी 5 वाजून 54 मिनिटापर्यंत आहे. तर या योगामध्ये शुभकार्य केल्यावर आपल्याला यश प्राप्त होते. गुढीपाडव्याच्या दिवशी काही उपाय केल्यानं आपल्या घरात सुख समृद्धी येतेच आणि आपल्या घरामधले सर्वांची प्रगती होती, भरभराट होते. आपल्यावरचं संकट, दोष, विघ्न दूर होतात आणि म्हणूनच आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी 11 कवड्यांचा उपाय करायचा आहे.
तर हा उपाय केल्याने आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होणार आणि आपले दारिद्र्य संपूर्ण नष्ट होईल आणि घरातल्या सर्वांची प्रगती होणार. लक्ष्मी प्राप्तीकरता, कर्जमुक्तीकरता, इच्छाप्राप्तीकरता सर्वात प्रभावी उपाय आहे हा. तर गुढीपाडव्याच्या दिवशी स्नान लवकर करून आपल्याला देवी मातेची पूजा करायची आहे. प्रत्येकजण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पण त्या कष्टाचा पाहिजे तसा मोबदला मिळत नाही. आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, आल्यामार्गे वापस जातो. तर आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळावी म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतो, कोणीही करू शकतो. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त 11 कवड्या लागणार आहेत. समुद्रमंथनातून लक्ष्मी माता प्रगट झालेली आहे आणि समुद्रमंथनातूनच कवड्याही मिळाल्या आहेत. कवड्यामध्ये पैसा आकर्षित करणारा नैसर्गिक गुण आहे, त्यामुळे कवड्या पैशांच्या जवळ ठेवल्या जातात. तर कवड्यांचा उपाय केल्याने आपल्या आयुष्यात पैशाची कमतरता भासत नाही, आलेला पैसा टिकून राहतो. म्हणूनच या 11 कवड्यांचा उपाय करायचा आहे. कवड्यांमध्ये रंग असतात, पांढऱ्या कलरच्या कवड्या असतात, पिवळ्या कलरच्या असतात, तपकिरी कलरच्या असतात. तर आपल्याला 11 पिवळ्या कलरच्या कवड्या घ्यायच्या आहेत, पिवळ्या कलरच्या घ्यायच्यात आणि त्या कवड्या खराब झालेल्या नसाव्यात, अखंड असाव्यात. तर आपल्याला हा उपाय देवघरासमोर बसून करायचा आहे. 100% प्रभावी उपाय आहे. तर आपल्याला प्रथम शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि एक प्लेट घ्यायची आहे. तर ती प्लेट प्लास्टिकची घेऊ नका, प्लास्टिकच्या प्लेटमध्ये नकारात्मकता असते, नकारात्मकता ऊर्जा असते, त्यामुळे तुम्ही कोणतीही प्लेट घ्या, फक्त प्लास्टिकची घेऊ नका. तर त्या प्लेटमध्ये आपल्याला थोडे तांदूळ म्हणजेच अक्षदा घ्यायचे आहेत आणि ते अखंड असाव्यात, त्या घ्यायच्यात. त्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्या तांदळावर या 11 कवड्या ठेवायच्या आहेत आणि ती प्लेट देवघरामध्ये ठेवायची आहे. त्या कवड्यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे आणि लाल कलरचं फूल व्हायचं आहे. कमळ भेटले तर अतिउत्तम, नाही भेटलं कमळ तर लाल गुलाब फूल वाहिलं तरी चालतं. त्यानंतर आपल्याला सेवा काय करायची आहे, तर सेवा काय करायची, एक वेळा श्रीसुक्तम आणि कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. या दोन अतिउच्च कोटीची सेवा करायच्या आहेत. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्यानंतर एक पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि आपण सेवा केल्यामुळे कवड्या अभिमंत्रित झालेल्या असतात. तर त्या 11 कवड्या आपल्याला त्या पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायच्या आहेत, पोटली बनवून ठेवायच्या आहेत आणि ती पोटली तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. याने काय होतं की तिजोरीमध्ये ठेवल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरामध्ये बरकत येते, भरभराट होते. घरामध्ये पैसा चहूबाजूंनी यायला लागतो. व्यवसाय चालत नसेल तर हा उपाय करून दुकानाच्या गल्ल्यामध्ये पोटली ठेवू शकता अभिमंत्रित केलेली.
जेणेकरून की काय होईल, तुमच्या व्यवसायामध्ये प्रगती होईल, भरभराट होईल आणि लक्ष्मी मातेचा अखंड वास राहील तुमच्या व्यवसायामध्ये. तर घरामध्ये ही पोटली ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा अखंड निवास राहतो आणि घरामध्ये सुख समृद्धी येते, नवीन वर्ष आनंदाचं जातं. तर लक्ष्मी प्राप्तीकरता, कर्जमुक्तीकरता हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. त्यामुळे हा उपाय नक्की करा गुढीपाडव्याच्या दिवशी. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. त्यामुळे त्या दिवशी आपण जे पण काही कार्य करेल त्याच्यामध्ये आपल्याला प्रगती भेटते, यश प्राप्त होते. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून की सगळ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल आणि सर्वांना म्हणजे लक्ष्मी प्राप्त होईल. ज्यांच्या घरावरती काही संकट येणार आहे ते दूर होईल, लक्ष्मी प्राप्ती होईल, कर्जमुक्ती होईल प्रत्येकाची. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.